सुनावणीच्या पहिल्या दिवशी थंड प्रतिसाद, ग्रामस्थांचा बहिष्कार. Vasai Virar महानगरपालिकेत एकोणतीस गावे समाविष्ट करण्याच्या निर्णयावर हरकतींच्या सुनावणीवर ग्रामस्थांनी बहिष्कार घातल्याने पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात थंड प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांनी बेकायदेशीर सुनावणीला बहिष्कार घातला, त्याचे पडसाद पहिल्या दिवशी दिसले असून त्यामुळे फारसे ग्रामस्थ उपस्थित राहिले नाहीत. ही प्रक्रिया बेकायदेशीर असून त्यात बोगस हरकती नोंदवण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी करून प्रक्रिया रद्द करण्याची मागणी केली आहे. राज्य शासनाने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस गावांचा पुन्हा महापालिकेत समावेश करत असल्याची अधिसूचना काढली होती. त्यावर एकतीस हजार हरकती आणि सूचना आल्या होत्या. या हरकतींवर सोमवारपासून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी सुरू झाली. मात्र ही सुनावणी प्रक्रिया बेकायदेशीर असल्याने ग्रामस्थांनी बहिष्कार घातला. त्याचे पडसाद पहिल्या दिवशी दिसून आले. त्यामुळे फारसे ग्रामस्थ सुनावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहिले नाहीत. सुनावणी प्रक्रियेला सुरुवात झाली असून काही ग्रामस्थ हजर राहिले. वीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे, अशी माहिती पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी दिली. सोमवारी गाव बचाव आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन ही सुनावणी बेकायदेशीर असून ती रद्द करा अशी मागणी केलेली आहे. हरकती नोंदवण्यासाठी एक महिन्याची मुदत देण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात तेवढी मुदत मिळाली नाही. हरकतीचे अर्ज देण्यासाठी वसई तहसील कार्यालयाऐवजी पालघर जिल्हाधिकारी कार्यालय निवडण्यात आलं. त्यामुळे अनेक नागरिकांना आपला हक्क बजावता आला नाही. सुनावणीची पूर्वसूचना सुमारे एक महिना आधी दिली नाही किंवा त्याची पूर्व प्रसिद्धी करण्यात आली नव्हती. त्यामुळे सुनावणीसाठी वसईतील शेतकरी व नोकरदार नागरिकांना पालघर येथे येणे पूर्णतः गैरसोयीचं आहे. ही प्रक्रिया पूर्ण रद्द करून वसई तालुक्यामध्येच नव्याने प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी आंदोलकांच्या वतीने जॉन परेरा, पायस मेचाडो, कुमार राऊत, मनवेल तुस्कानो आदींनी केलेली आहे. अधिसूचनेत सूचना व हरकती नोंदवणे कायदेशीर अधिकार कोणा नागरिकास आहे याचा उल्लेख नव्हता. सदर व्यक्ती ही संबंधित गाव यामधील कायम रहिवासी असावा, त्याचे नाव संबंधित गावाच्या मतदार यादीत असावे इत्यादी कोणत्याही पात्रतेचा उल्लेख त्यात नव्हता. कोणत्याही जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली हरकती व सूचना दाखल करण्याची ही प्रक्रिया पार पडलेली नाही. त्यामुळे या हरकत व सूचना नोंदवण्याच्या प्रक्रियेत अनियमितता आणि गैरप्रकार झाल्याचं दिसून येत आहे. बोगस नागरिकांची नावे टाकून त्यांच्या खोट्या सह्या घेऊन बोगस हरकती नोंदवल्या गेल्याचा आरोप वसईकर अभियान संस्थेचे अध्यक्ष मिलिंद खानोलकर यांनी केला आहे.